आणि म्हणून आम्ही पन्नास हजार रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला दोन लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत.
तर मित्रांनो, अखेरकार घरकुल अनुदानात पन्नास हजार रुपयांच्या वाढीवर शासनाच्या माध्यमातून आज शिक्कामोर्तब हा करण्यात आला आहे आणि याबाबतचा जी आर देखील आलेला आहे. तर संपूर्ण काही माहिती पाहत हे अनुदान कोणकोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा जर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी संपूर्ण एकदा जी आर पाहूयात. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर पहा मित्रांनो, हा जो काही संपूर्ण जी आर आहे ते आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. तर आता जी आरच्या उजव्या कोपऱ्यामध्ये जी आरचा विषय काय ते एकदा समजून घेऊयात. तर पहा, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस अंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिश्श्यातून रुपये पन्नास हजार रुपये इतकी अतिरिक्त वाढ करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा जी आर दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर आता या ठिकाणी हे अनुदान कोणकोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे ते एकदा समजून घेऊयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल पन्नास हजार रुपयांची अतिरिक्त वाढ कोणकोणत्या योजनेतील घरकुल लाभार्थ्यांसाठी मिळणार आहे ते आम्हाला सांगा. तर आता या ठिकाणी स्पष्टपणे उल्लेख आहे, यामध्ये सर्वात पहिली योजना म्हणजे रमाई आवास योजना, दोन नंबरला आहे शबरी आवास योजना, तीन नंबरला आहे आदिम आवास योजना, त्यानंतर चार नंबरला आहे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणि शेवटी आहे मोदी आवास योजना. तर अशा काही प्रकारे या पाच योजनेतील लाभार्थ्यांनाच फक्त पन्नास हजार रुपयांची अतिरिक्त वाढ मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्र शासनाला जवळपास एकोणीस पॉईंट सहासष्ट लाख घरकुलांचे उद्दिष्ट हे प्राप्त झाले. त्यामुळे आता या ठिकाणी महाराष्ट्रातील खूप साऱ्या लाभार्थ्यांना घरकुल हे प्राप्त होणार आहे. तर आता यामध्ये तुम्हाला घरकुलाचे पन्नास हजार रुपयांचे अनुदान किती टप्प्यामध्ये मिळणार आहे, संपूर्ण काय शासन निर्णय काय सांगतो ते एकदा समजून घेऊयात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पन्नास हजार रुपयांची अनुदानामध्ये वाढ करण्यात आली म्हणजे एकदमच तुमच्या बँक खात्यावरती पन्नास हजार रुपये अनुदान हे जमा होणार नाही. यामध्ये सरकारने दोन टप्पे केले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये पस्तीस हजार रुपयांचे अनुदान घरकुल बांधकामासाठी हे मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला पंधरा हजार रुपयांचे अनुदान पुढील जर अनुदान पाहिजे असेल तर तुम्हाला तुमच्या घरकुलावरती प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून तुमच्या छतावरती एक किलोवॅट मर्यादापर्यंत सौर ऊर्जा यंत्रणाची स्थापना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील पंधरा हजार रुपयांचे अनुदान तुमच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहे. यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे, जर तुम्ही तुमच्या छतावरती पी एम सूर्यघर योजनेअंतर्गत एक किलोवॅटपर्यंत सौर ऊर्जा यंत्रणाची स्थापना करणार नाही तर तुम्हाला पुढील पंधरा हजार रुपयांचे अनुदान हे मिळणार नाही. तर अशा काही पद्धतीने तुम्हाला पन्नास हजार रुपयांचे अनुदान वाढ ही सरकारने केली, परंतु यामध्ये दोन टप्पे करण्यात आले. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर नक्की आपल्याला कमेंटद्वारे तुम्ही कळू शकता. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.
आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून वीसही लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे.